संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक प्रमोद महाडिक, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष आर पी I. शिळफाटा भाजी मार्केट परिसर चरस, अफीम, गांजा, दारू आणि जुगारांचा अड्डा. भाजी मार्केटची जीर्ण इमारत कोसळण्याची भीती. खोपोली नगर परिषदेच्या निष्क्रियतेमुळे शिळफाटा भाजी मार्केट परिसर चरस, अफीम, गांजा, दारू आणि जुगारांचा अड्डा बनला आहे. जीर्ण झालेली इमारत, दुर्गंधीयुक्त वातावरण यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. ही इमारत कोसळून जीवितहानी झाली तर जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित केला जातोय. शिळफाटा भाजी मार्केटची इमारत तब्बल पन्नास ते साठ वर्ष जुनी आहे. स्लॅबच्या लोखंडी सळ्या कुजल्या आहेत. कॉन्क्रीटचे तुकडे कोसळत आहेत. नागरिक, दुकानदार आणि ग्राहक या इमारतीखाली जीव मुठीत धरून उभे असतात. मार्केटमध्ये घुसल्यानंतर नाकाला रुमाल लावावा लागतो. लोक खरेदीसाठी येतात, पण मार्केटमध्ये त्यांना मिळते दुर्गंधी, भीती आणि गुन्हेगारीचं वातावरण. या मार्केटमध्ये चरस, अफीम, गांजा, दारू पिणाऱ्यांचा आणि जुगार खेळणाऱ्यांचा उच्छाद माजला आहे. रात्र झाली की हा परिसर गुन्हेगारी क्षेत्र बनतो. पोलीसही याकडे दुर्लक्ष करत आहेत, असा नागरिकांचा आरोप आहे. या परिसरात तेरा मार्च दोन हजार अकरा रोजी बेलदार ओड समाजासाठी समाज मंदिर बांधण्यात आले होते, पण आज ही इमारत धुळीत मिळाली आहे. त्या जागेवर दारू पिणारे आणि जुगारी दिवस रात्र वावरत आहेत. Pravin Jadhav, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.